शिवश्री नवनाथ सत्यभामाताई सोपानराव घाडगे पाटील यांचा गुणगौरव सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच कळंब. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करुण प्रारंभे डप्पावर थाप तुंतुण्याचा.
डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा.
जय रहा महाराष्ट्राचा प्राण, जय रहा महाराष्ट्राचा प्राण.
जय राम महाराष्ट्राचा प्राण, जय राम महाराष्ट्राचा प्राण.
नवनाथ घाडगे यांचं गुणगान जे जे जे, घाडगे साहेबाचे गुणगान जे जे जे.
घाडगे साहेबाचे गुणगान जी जी जी, घाडगे साहेबाचे गुणगान जी जी जी.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, तुकाराम घाडगे बाबाच्या गुरु चरणाला जिरा जीजी.
गुरु चरणाला जिरा जी जी, गुरु चरणाला जिरा जी जी.
आधी मुद्रा जिजा मातेला, आधी मुद्रा जिजा मातेला, वीर शिवबाला, शंभू राजाला, शंभू राजाला, फुले शाहू आंबेडकराला,
पुढे जाऊ आंबेडकराला, पुढे जाऊ आंबेडकराला,
फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला.
पुढे जाऊ आंबेडकराला, पुढे जाऊ आंबेडकराला.
लोकशाहीर अण्णा बाहुला, लोकशाहीर अण्णा बाहुला, वंदवितो त्यांच्या चरणाला जी जी जी, वंदवितो त्यांच्या चरणाला जी जी जी.
वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी, वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी.
आज गातो नवनाथ घाडगे पाटलाला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, समाजभूषण महाराष्ट्राला, समाजभूषण महाराष्ट्राला. आज गातो घाडगे पाटलाला, घाडगे पाटलाला जी रहा जी जी.
गाडगे पाटलाला जिरा जी जी, गाडगे पाटलाला जिरा जी जी.
ज्याची छाती असेल सिंहाची झेप वाघाची, झुंज मर्दाची पवाडा गातो पाटलाचा,
पवडा गातो पाटलाचा, पवडा गातो पाटलाचा,
पवाडा घाडगे साहेबाचा, पवाडा घाडगे साहेबाचा.
पवडा गाडगे साहेबाचा, पवडा गाडगे साहेबाचा.
भक्त तो असे जिजाऊचा जी जी जी, भक्त तो असे जिजाऊचा जी जी जी.
भक्त तो असो जिजाईचा रजी जी जी, भक्त तो असो जिजाईचा रजी जी.
आणि सेवा संघाचे कार्यकारी अध्यक्ष साहेब आमचे भूषणच, हा वाघ कुठे जन्मला, हा वाघ कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा अंबेजोगाईला, बीड जिल्हा अंबेजोगाईला, दस्तगीर वाडी नगराला, दस्तगीर वाडी नगराला, एका शेतकरी कुटुंबाला, एका शेतकरी कुटुंबाला आनंद झाला सोपानरावाला, आनंद झाला सोपानरावाला. सत्यभामा ताई मातेला, सत्यभामा ताई मातेला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला, बरशाचा थाट काही त्याला, बरशाचा थाट काही त्याला. नवनाथ ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जी जी जी.
ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी,
नवनाथ ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जी जी जी.
ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी.
बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाई तालुका आणि आंबेजोगाई तालुक्यामध्ये दस्तगीरवाडी या छोट्याशा गावामध्ये वडील सोपानराव आणि आई सत्यभामा यांच्या पोटी हा रत्न जन्माला. आपल्या बाळानं शिकावं, मोठं व्हावं, आपल्या वडिलांची स्वप्न साकार करावी अशीच ती सत्यभामा ताई स्वप्न बघायची. स्वप्न होत आपल्या आईचं, स्वप्न होत आपल्या आईचं, नाव होवा हो साहेबाचा, नाव होवा हो साहेबाचा. नवनाथ माझा मुलगाचा, नवनाथ माझा मुलगाचा अधिकारी व्हावा,
अधिकारी व्हावा, अधिकारी व्हावा,
रत्न माझा असा मान अधिकारी व्हावा.
अधिकारी व्हावा, अधिकारी व्हावा.
अन समाजाच्या हा कामी माझा, समाजाच्या हा कामी माझा बाळ असा यावा.
धीर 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 धीर.
म्हणून आईना सत्यभामा ताईनं आपल्या बाळाला शाळेमध्ये दस्तगीरवाडीच्या जिल्हा परिषद मध्ये दाखल केलं. हा मुलगा दस्तगीरवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षणासाठी जाऊ लागलेला आहे. प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं आणि साहेबाला पुढील शिक्षणासाठी आपल्या वडिलांनी अंबेजोगाई संभाजीनगर, अंबेजोगाई संभाजीनगर आणि सांगलीत, आणि सांगलीत, आणि सांगलीत साहेबाचं पूर्ण शिक्षण झालं होईत.
सांगलीत आली सांगलीत. धीर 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 धीर.
साहेबांना शिक्षण घेतलं आणि आपल्या आई वडिलांना मोठं केलं. साहेब मुंबईमध्ये इंजिनियर झाले, नगरपालिकेमध्ये अभियंता झाले. झोकून घेतलं समाजकार्याला, झोकून घेतलं समाजकार्याला, गरीबाच्या करीन कामाला, गरीबाच्या करीन कामाला, जनतेच्या जोडीने म्हणाला, जनतेच्या जोडीने म्हणाला, सुरुवात केली कार्याला, केली कार्याला जिरहा जी जी.
केली कार्याला जिरा जी जी, केली कार्याला जिरा जी जी,
सुरुवात केली कार्याला, केली कार्याला जिरहा जी जी.
केली कार्याला जिरा जी जी, केली ला जी रा जी जी.
सेवा संघाच्या माध्यमातून साहेबांनी गोरगरिबांची सेवा, दीन दुबळ्याला आधार आणि शेतकऱ्याचं आसू पुसायचं काम केलं. साहेब आपल्या मराठवाड्यातील महानगरपालिकेच्या सेवेमध्ये अभियंता असताना अनेक मराठवाड्यातील नवोदित अभियंत्याला साहेबांनी बळ दिलेला आहे. साहेब झुंजार मान सांगतो शाहीर, गाव ऐकून मराठवाड्याची साहेब शान,
मराठवाड्याची साहेब होत्या, मराठवाड्याची साहेब होत्या,
मराठवाड्याची साहेब शान, मराठवाड्याची साहेब शान.
मराठवाड्याची साहेब शान, मराठवाड्याची साहेब शान.
गातो मी वाघाचे गुणगान जी जी जी, गातो मी वाघाचे गुणगान जी जी जी.
गातो मी वाघाचे गुणगान जी जी जी, गातो मी वाघाचे गुणगान जी जी जी.
मराठा सेवा संघाच्या माध्यमातून पुरुषोत्तम दादा खेडेकर आणि सौरभ भैया खेडेकर यांच्या माध्यमामधून साहेबांनी गोरगरिबांची सेवा आणि राष्ट्रमाता जिजाऊ शिवरायांचं नाव या महाराष्ट्रामध्ये रोशन करायचं ठरवलं. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून साहेबांनी कार्याला सुरुवात केली आणि या कार्यकर्त्याला आणि अभियंत्याला तसेच शेतकऱ्याला बळ दिलं. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, दुष्काळ मराठवाड्याला, दुष्काळ मराठवाड्याला, धान्या वाघ धावून आला, धान्या वाघ धावून आला, मेटे साहेब होते जोडीला, मेटे साहेब होते जोडीला, तात्याराव लहाने यांना, तात्याराव लहाने यांना मार्गदर्शन सर्वाला, मार्गदर्शन सर्वाला. मराठवाड्याच्या शेतकऱ्याला मदत त्यांनी केली,
मदत त्यांनी केली, मदत त्यांनी केली,
या मराठवाड्याच्या शेतकऱ्याला मदत त्यांनी केली.
मदत त्यांनी केली, मदत त्यांनी केली.
आणि घाडगे पाटलाची कीर्ती मंग महाराष्ट्रात झाली.
धीर धीरा धीरा धीर धीर धीरा धीरा धीर.
विनायक मेटे साहेब, डॉक्टर तात्याराव लहाने यांनी या दुष्काळग्रस्तांना मदत केली. साहेबांनी पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांना, दीन दुबळ्यांना आधार दिला. मराठा सेवा संघाच्या साहेब कार्यात
साहेब कार्यात, साहेब कार्यात.
मुजरा करतो मी शिवशाहीर, ठेवा ध्यानात.
धीर धीरा धीरा धीर धीर धीरा धीरा धीर.
मराठा सेवा संघाच्या माध्यमामधून मुलींच्या वसतिगृहासाठी प्रामाणिकपणे निधी उभारला आणि गोरगरिबांच्या मुलीचं शिक्षण हे मोफत होऊ लागलं. जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजाच्या विकासासाठी प्रयत्नशील जिजाऊ सृष्टी येथे राजे लखोजी जाधव व राणी म्हाळसाबाई आसाहेब जिजाऊ यांच्या शिल्पेसाठी साहेबाचं योगदान आहे. हा रत्न मराठवाड्याचा, स्वाभिमान महाराष्ट्राचा, स्वाभिमान महाराष्ट्राचा. पोवाडा गातो साहेबाचा, गातो साहेबाचा जिरहा जी जी.
गातो साहेबाचा जिरा जी जी, गातो साहेबाचा जिरा जी जी,
पोवाडा गातो साहेबाचा, गातो साहेबाचा जिरहा जी जी.
गातो साहेबाचा जिरा जी जी, गातो साहेबाचा जिरा जी जी.
तळेगाव येथे संघटनेच्या आवारामध्ये स्वर्गीय शरदराव यांचा पुतळा खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते अनावरण करण्यात आला. आणि साहेब साहेब नेता हा आमचा, साहेब नेता हा आमचा, वाली असे गरीब गरिबांचा, वाली असे गोर गरिबांचा, वाघ दस्तगीर वाडीचा, वाघ दस्तगीर वाडीचा, कार्यकर्ता सेवा संघाचा, कार्यकर्ता सेवा संघाचा, धन्यवाद असे महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा जिरहा जी जी.
महाराष्ट्राचा जिरा जी जी, महाराष्ट्राचा जिरा जी जी,
धन्यवाद महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा जिरहा जी जी.
महाराष्ट्राचा जिरा जी जी, महाराष्ट्राचा जिरा जी जी.
आंदोलन आणि मोर्चे, आंदोलन आणि मोर्चे, आधार गरीबाला, माणुसकीचा आधार ऐका साहेबान दिला. नवनाथ जी घाडगे पाटील ठेवा ध्यानाला, दस्तगिरी वाडीच्या या धान्या वाघाला. मुंबईमध्ये आमचा आवाज साहेब असे झाले, सेवा संघाचे कार्य त्यांनी घरोघरी नेले, सेवा संघाचे कार्य त्यांनी घरोघरी नेले. पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या हस्ते आंबेजोगाई येथे साहेबाची ग्रंथ तुलना झालेली आहे. साहेबाचा सन्मान झाला. साहेबाला अनेक पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलं. अनेक पुरस्कारांनी साहेबांना सन्मानित करण्यात आलं. धान्या वाघाचा सन्मान झाला या महाराष्ट्रात.
या महाराष्ट्रात, या महाराष्ट्रात,
धान्या वाघाचा झाला सन्मान या महाराष्ट्रात.
या महाराष्ट्रात, या महाराष्ट्रात.
अन नवनाथ जी घाडगे पाटील ठेवा ध्यानात. जी जी राजी राजी जे जे राजी राजी.
जिरे जिरा जिरा जी, जिरे जिरा जिरा जी.
असा नेता झाला खंबीर, सांगतो शाहीर, सांगतो शाहीर, सांगतो शाहीर, गोर गरीबाला दिला आधार,
गोर गरीबाला दिला आधार, गोर गरीबाला दिला आधार,
गोर गरीबाला दिला आधार, गोर गरीबाला दिला आधार.
गोर गरीबाला दिला आधार, गोर गरीबाला दिला आधार.
सेवा संघाचे शिलेदार जी जी जी, सेवा संघाचे शिलेदार जी जी जी.
सेवा संघाचे शिलेदार जी जी जी, सेवा संघाचे शिलेदार जी जी.
अनेक ठिकाणी कॉलेज मार्गदर्शक म्हणून आणि प्रमुख पाहुणे म्हणून संमेलन, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम त्यांना बोलवलेलं आहे. शिवनेरीवर एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती उत्सवासाठी साहेबाचं मोठं योगदान आहे. मराठवाडा भूषण तसे नगर भूषण,
नगर भूषण नगर भूषण
मराठवाडा भूषण तसे नगर भूषण.
नगर भूषण नगर भूषण
नवनाथ दी घाडगे साहेबांचा होतो सन्मान.
जिरर जिरा जिरा जे जिरर जिरा जिरा जे
नेता गरीबा घरचा भक्त असे ऐका जिजाऊचा, भक्त असे ऐका जिजाऊचा. सेवा संघाच्या वाघाला, सेवा संघाच्या वाघाला, नवनाथ दी घाडगे पाटलाला, नवनाथ दी घाडगे पाटलाला मुद्रा शाहिरान केला, मुद्रा शाहिरान केला. वाघाचा गायला पोवाडा, गायला पोवाडा जिरा जी.
गायला पवाडा जिरा जी जी गायला पवाडा जिरा जी जी.
शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शायरीचा झाला, पूर्ण चढवून शायरीचा झाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, मुक्कामी भोगजी गावाला. चढवून शायरीचा झाला, चढवून शायरीचा झाला. चंदू मामा संगीताला, सुगद वाघमारे ढोलकीला, सुगद वाघमारे ढोलकीला. संच घेऊन बरोबरीला, संच घेऊन बरोबरीला. आता गायला ढाण्या वाघाला, नवनाथ घाडगे पाटलाला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला,
गातो पवाड्याला गातो पवाड्याला
शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला,
गातो पवाड्याला गातो पवाड्याला.
आणि गातो पवाड्याला. मुद्रा माझा घाडगे पाटलांना. जी जी र जी रा जी, जी जी र जी रा जी, जी जी र जी रा जी, जी जी र जी रा जी.
जी जी र जिरा जी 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 र जिरा जी जी र जिरा जी.